आपल्या खूप वर्षानंतर झालेल्या नवसाच्या मुलाचा शाळेतील पहिला दिवस कायमचा यादगार राहावा म्हणून वसईतील एका बापाने चक्क त्याला शाळेत सोडण्यासाठी महागडी Rolls-Royce गाडी सजवून गाजत गाजत वरात काढली. पेशाने जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असलेल्या बापाचं नाव नवीत भोईर असून मुलाचं नाव Reyansh आहे. वसईपूर्व कामण खिंडीपाडा येथे राहणारे नवीत भोईर हे पेशाने शिक्षक असून ते खिंडीपाडा जिल्हा परिषद शाळेत इयत्ता चौथीपर्यंत विद्यार्थ्यांना शिकवतात. 2015मध्ये त्यांचा शुभांगी यांच्याशी विवाह झाला. मात्र अनेक वर्षानंतरही त्यांना मुलबाळ होत नव्हतं. अनेक नवस उपास तपास केल्यानंतर अखेर 2021मध्ये Reyanshचा जन्म झाला. त्यावेळी देखील Reyansh जवळपास एक महिना हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात होता. नवसाचा मुलगा असल्यामुळे साहजिकच घरात सर्वांचा तो लाडका. 4 वर्षाच्या Reyanshला वसईपूर्व फादरवाडी येथील विद्याविकासिनी या शाळेत दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला. नवीत यांचा मोठा भाऊ विनोद याच्या 6 वर्षाची मुलगी अन्वी ही देखील विद्याविकासिनी शाळेत शिकत असल्यामुळे Reyansh व त्याचा चुलत भाऊ अद्वित या दोघांनाही त्या शाळेत प्रवेश घेण्याचं निश्चित केलं. आपला मुलगा Reyansh याचा शाळेतील पहिला दिवस काही आगळावेगळा व्हावा, आपणही थोडं करायचं पण काहीतरी हटकं करायचं, यासाठी त्यांनी मुलाला Rolls-Royce या महागड्या गाडीतून पहिल्या दिवशी शाळेत न्यायचं ठरवलं. त्यासाठी नवीत यांनी तब्बल 20,000 रुपये खर्च केले आहेत. या काही तासांसाठी ही कार त्यांनी भाड्याने घेतली. पत्नी शुभांगी, सासरे Reyansh व भावाचा मुलगा अद्वैत यांना सोबत घेऊन Rolls-Royce गाडी फुलांनी सजवून ते विद्याविकासिनी शाळेत गेले. कारच्या दर्शनी भागात स्कूल चले हम, माझा शाळेचा पहिला दिवस असं लिहिलेला फलक त्यांनी लावला होता. दिवसभर याचीच चर्चा संपूर्ण वसईत सुरू होती. नवीत पाटील हे जरी जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असले तरी त्यांची वडिलोपार्जित खूप मोठी शेतीवाडी आहे. शिक्षकी पेशा सांभाळून ते पार्ट टाइम इतरही व्यवसाय करत असून त्यांचे गाळे, फार्म हाऊस देखील आहेत. त्यांनी स्थापन केलेल्या Reyansh प्रतिष्ठानच्या मार्फत ते समाजकार्य करीत असतात. घरचे सुसंस्कृत कुटुंबीय असून त्यांचा एक पुतण्या देखील डॉक्टर आहे. नुकताच 8 जूनला नवीत यांचा वाढदिवस होता. मात्र ते वसईत नसल्यामुळे गावकऱ्यांनी 13 जून रोजी 43 किलो वजनाचा केक बनवून आणला होता. पण त्याच दिवशी दुर्दैवाने गुजरात अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेमुळे त्यांनी तो केक कापण्यास नकार दिला होता.